हाय फ्रेंड्स, जय भीम सर्वांना, नमो बुद्धाय.
जय भीम.
तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. हा आहे माझा मुलगा यशवंत. यशवंत नाव आहे त्याचं. कसं वाटलं तुम्हाला त्याचं नाव नक्की आम्हाला सांगा. कुणामुळं झालं तुझ्या जीवनाचं सोनं, कुणामुळं झालं तुझ्या जीवनाचं सोनं, लेका जाऊ नको विसरून. ए पोरा, अरे ए पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याईन. गाव कुसा बाहेर होती कुडाची झोपडी, गावामध्ये अलिशान बांधली तू माडी. नव्हती नशिबात तुझ्या साधी बैलगाडी, आज तुझ्याकडे आली चार चाकी गाडी. गावामधी शान तुझी तुझा मानपान, गावामधी शान तुझी तुझा मानपान, दिल वैभव हे मिळवून. ए पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याईन. जय भीम.